ना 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 हो। या मुंबईला ज्येष्ठांना माहिती व्हावं आणि उत्कृष्ट साधत व्हावं आणि मराठा या आंदोलनाला प्रदोषाचा पाठिंबा मिळावा या उद्देशाने गेल्या दोन दिवसापासून या तालुक्यामध्ये मराठा समाजाचे समन्वय

ज्या ठिकाणी आम्ही गेले दोन दिवस काल गेले दोन जिल्ह्या गावातील सत्तावीस ते अठ्ठावीस गावं जनजागृती अशा प्रकारे आणि आज आज जवळजवळ पंचवीस ते पंचवीस गावेत आणि आज या ग्राम जवळजवळ एक सदतीस ते अडतीस गावं बारखी आम्ही एक एक दिवस मी नियोजन करत आहोत आणि आज आपल्या गावामध्ये आजच्या दिवसांनी सांगता की आपण करत आहोत तर आम्ही या ठिकाणी येणे उद्देश की मराठा आरक्षणाचा वेळ प्रश्न अनेक वर्ष भेटलेला आहे साहेब पाटील यांनी चालू केलेला हा लढा शोर्गे आम्हा साहेब पाटील यांनी बलिदान देऊ नये मराठ्यांना न्याय मिळाला आणि त्यानंतर दोन वर्षापूर्वी आणि तो हा लढा पुन्हा उभा राहिला आणि दोन वर्षाच्या कालखंडामध्ये आपण कळम ग्रामस्थ असू आम्ही पाहत आलोय की आपण ही या लढ्यात मिरारी भाग घेतला आहे आणि या ठिकाणी मी तुम्ही आंदोलने केलेली आहे मग कळमचं कोणतं आंदोलन असेल किंवा माळूंचे आंदोलन असतील मनसरचे आंदोलन असतील त्यात कळम गावाने सक्रिय सहभाग नोंदवलेला आहे तर सांगण्यामागचा एवढाच उद्देश आहे का कळम माळुंगे असेल आणि आपला परिसर असेल ही नेहमी क्रांतीची भूमी राहिलेली आहे आणि सत्तावीस तारखेला मनोजदादा जारंगे दा पाटील शिवजन्मभूमी जुन्नर येते आंतरवाली सराटीवरून लाखोंच्या संख्येने मराठा विदर्भ आणि महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील बांधव आंतरवाली सराठीतून लाखो संख्येने आणि लाखो संख्येने गाड्या शिवनेरीला पायथ्याशी रात्री मुक्कामी येणार आहे आणि या मुक्कामाचं नियोजन आपल्या जुलै आंबेगाव खेड तालुक्यावर दिलं आहे तर त्या ठिकाणची व्यवस्था या आपल्या तिन्ही तालुक्यांना पाहिजे आहे तर आपण मराठा समाजाचे जेवढे जेवढे कार्यकर्ते आहेत तर ता सत्तावीस तारखेला शिव शिवनेरी या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहू या ठिकाणची व्यवस्था पाहिजे आहे आणि त्यानंतर अठ्ठावीस तारखेला पहाटे नारायणगाव मार्गे कळम गावातून तरंगे पाटील जाणार आहे तर कळम ग्रामस्थांना सकल मराठा समाजाच्या वतीने आव्हान आहे की तुम्ही येत्या आठ दहा दिवसात एखादी ग्रामस्थांची मिटिंग लावून त्या मिटिंगमध्ये चारंगे पाटलांचं आणि जे लाखो मराठा समाज बांधव इतरत्र जिल्ह्यातून येणार आहे आपल्या गावातून जाणार आहे आणि नेमकी कळमगाव हे आपल्या तालुक्याच्या वेशी उपडतं आणि आपल्या आंबेगाव तालुक्याची कुठेतरी मान खाली नाही गेली पाहिजे म्हणून कळम या ठिकाणी आता सापोरे असेल तास असेल कळम असेल माळुंग्या असेल विठ्ठलवाडी नांदूर टाकेवाडी गाव असतील या गावांचा मुख्य चौक म्हणजे कळम तर कळम या ठिकाणी आपण चांगल्या प्रकारे एक नियोजन करूया तरंगे पाटलांचं स्वागत करूया कळंबच्या वेशीवर या आंबेगाव तालुक्याच्या वेशीवर जेणेकरून सगळ्या समाज बांधवांनी म्हटलं पाहिजे का आंबेगाव तालुक्यात आम्ही प्रवेश केल्यानंतर आमचं स्वर स्वरू स्वागत झालं पण कोणाला हार घालायचे असतील कोणाला बोर्ड लावायचे असतील कोणाला समाज बांधवांना पाणी वाटप करायचं असेल कोणला बिस्किट वाटप करायचं असेल कोणाला भेळ वाटप करायचं असेल कोणाला चहाचं वाटप करायचं असेल यथाशक्ती आपण वाटप करावं यात कोणी कोणाला ही देणगी देऊ नये बाबा ही देणगी घ्या आणि तुम्ही करा दया आणि देणगी जर इथं कोण घेत असेल मराठा समाज बांधव तालुक्यातला ते नाव आम्हाला कळवण्यात यावं आपली स्वयंस्फूर्तीने वस्तुरूपी आपण स्वतः त्याच्यात सामील होऊ या ठिकाणी कळम ग्रामस्थांतर्फे एखादा छोटा मंडप घातला येणाऱ्या जाणाऱ्यांना पाण्याची सोय दिली किंवा भाकरी आणल्या चटणी आणली तरी लोक जाता येता पार्सल घेऊन खातील आणि सरांजे इथं भव्य दिव्य स्वागत होईल त्यांना हार घालू आपण आणि पुढं ते मंजरकडे मार्ग असतो होती मंचर ग्रामस्थांतर्फे आजूबाजूच्या गावा, गावात गावातर्फे मंचरलाही मोठं वेगवेगळे स्वागत आहे खेटला आहे खेडला आहे आणि चाकण या ठिकाणी आहे आणि तळेगावला आहे आणि लोणावळा मार्गे आहे आझाद मैदानला एकोणतीस तारखेला धारंजे पाटील आपल्या मोर्चासाठी पोहोचणार आहे आणि त्या ठिकाणी बेमुदत अमरन उपोषण लाखोच्या मराठा बांधवांच्या उपस्थितीमध्ये मुंबईत करणार आहे तरी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण या तिन्ही दिवस आपली काम बाजूला ठेवू कारण गेल्या वेळेस मुंबई दौरा जो धरंगे पाटलांचा झाला त्यात एक आपण अनुभवलं का महायुतीच्या काळात एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना वाशीच्या सभेमध्ये जो आपल्याला आर दिला आणि त्या आरमध्ये आपल्या मागण्या पूर्ण केल्या आणि त्यावर मराठ्यांनी आनंद उत्सव साजरा केला परंतु नंतरच्या काळात सरकारची कुठं माशी शिंकली हे सरकारलाच माहिती तर तो, तो जिहार पारित करण्यासाठी आज आपण पाहतोय का आपल्याला कुणबी दाखले काढायचे परंतु कुंडी दाखले काढे काढत काड़ असताना ज्या आपल्याला आपल्याला अडचणी येतात कागदपत्र काढण्यासाठी आपल्याला जात पडताळणीसाठी ज्या ज्या अडचणी येतात जे सरकारने शिंदे समिती नेमलेली आहे त्या शि शिंदे समितीचं काम थोडं सावकाश गतीने चालू आहे तर जात पडताळणीला शिंदे समितीची एक कमिटी ही कायमस्वरूपी असावी त्याचे करून आपली जात पडताळणी ही शिंदे समितीमार्फत म्हणजे आपल्या समाजाच्या अधिकाऱ्यांमार्फत व्हावी त्याचे करून आपल्या त्रुटी आपला समाज दाखवून देतो ज्यावेळेस महसूलला आपण एखादा कागद काढायला जातो तर त्या ठिकाणी आपल्याला कागद वेळ भेटत नाही आता या ठिकाणी काही लोकांचा प्रश्न असतो गावागावात आम्हाला विचारतात का पाटलांनी आंदोलन केलं त्याचं फलित काय झालं परंतु आम मी सांगू इच्छितो की पूर्वी फक्त शाळेच्या दाखल्यावर कुणबीचं सर्टिफिकेट मिळत होतं परंतु आज जागा आहे दोन वर्ष झाले चारंगे पाटलांनी आंदोलन केल्यापासून चौदा डॉक्युमेंटवर कुणबीचं प्रमाणपत्र मिळतंय आणि ती चौदा डॉक्युमेंट आपण कोणत्याही मा ई सेवा केंद्रात गेलं तर चौदा डॉक्युमेंट मग तुमचं खरेदी करता असेल तुमचे मृत्यूचे दाखले असतील तुमचं जुना एखादं साठे खरं असेल जुना एखादा आयराचं पत्र असेल तर त्यावर जात लिहिली जायची तर त्या अशा चौदा पुराव्यांच्या आधारे आपल्याला दोन वर्षात या शिंदे समितीने मुंबई प्रमाणपत्र देण्याचं सरकारला लागू केलं आहे दुसरी गोष्ट अशी तर वेळेस मुंबईतून आपण माघारी फिरलो तर आपण सर्वजण या ठिकाणी समाजकार्यात काम करत असतो ज्यावेळेस शासनाशी लढत असतो शासन दरबारी आपला प्रश्न मांडत असतो शासन ज्यावेळेस आर काढत असतं त्यावेळेस त्या जी तो आर अंतिम असतो परंतु तो पारित करणं हे शासनाचं काम असतं आणि ज्यावेळेस आपल्याला वाशीमध्ये आर दिला आणि खरोखर मागण्या पूर्ण केल्या परंतु शासनाने तो आर पारित केला नाही अजून तो आर पारित झाला पाहिजे दुसरी गोष्ट आपल्या ज्या वंशावर जुळवायला ज्या प्रॉब्लेम होत्या का सगळे सोयऱ्या हा जो मुद्दा आहे का रक्ताची नाती जी आपली आहेत आपला पंजोबा कुणबी परंतु त्याचा भाऊ मराठी तर याच्या दाखलेला जे प्रॉब्लेम आहे त्या सगळे सोयरे म्हणजे जर पंजोबा कुणबी असेल तर त्याचा सक्का भाऊ बी कुणबी असतो कारण ज्यावेळेस समजा या ठिकाणी मयूर भालेराव आणि नितीन भालेराव हे जर दोन सक्के भाऊ असले आणि त्यांच्या वडिलांचं नाव मी फॉर एक्झाम्पल उदाहरण देतो फक्त वडिलांचं नाव गोवा समजा अमुक असेल तर कमीत कमी कागदपत्रावर गोगाच्या वडिलांचं नाव एक असतं परंतु जर नितीन भालेरावची कास्ट वेगळी लागली मराठा आणि मयूर भालेरावची कास्ट ही कुंभी लागली परंतु त्यावेळेस ही ववसायिक जो आता प्रॉब्लेम होतो हा प्रॉब्लेम दूर होणार आहे आणि हे कुठं तरी चाल ढकलीचं शासनाचं चा काम चाललं आहे तरी आपण मराठ्यांनी ही अंतिम लढाई आहे ही एकत्रपणे लढू जास्तीत जास्त संख्येने आपल्याला कसं मुंबईला जाता येईल कमीत कमी ज्याला टाईम नाही त्यांनी लोणावळ्यापर्यंत आलं तरी चालेल किंवा मुंबईला पोच करण्यापर्यंत आले तर दा चालेल आणि जी जी वयस्कर माणसं महिला बंधूबींनी निधी घेतली तरी चालतील आमच्या गावातून गाड्या घेतल्या तरी चालतील तालुक्यातून आतापर्यंत दहा पिकअपचं नियोजन झालं आहे आम्ही गावोगावी जातोय या ठिकाणाहून आम्हाला महिला असतील काही तरुण असतील ही पाच पाच दहा दहा नाव मुंबईला येण्यासाठी या ठिकाणी आमच्याकडं नोंद झालेली आहे आणि आम्ही गाड्यांचं नियोजन जे दहा गाड्यांचं आत्ता झालेलं आहे अजून भविष्यात दहा गाड्यांचं नियोजन होईल त्याच्यात आपलं कळम गाव कुठं तरी कमी नको पडायला आजूबाजूची गाव कमी नको पडायला म्हणून स्वस्फूर्तीने आपण मुंबईच्या दौऱ्यामध्ये सामील व्हायचं आहे आणि नक्कीच आपण मराठ्यांना आरक्षण घेतल्याशिवाय आपण या ठिकाणी परतणार नाही याची सरकारी ती भूमिका घेतली पाहिजे या ठिकाणी आपले पक्ष कोणतेही असू द्या परंतु आपण मराठा म्हणून उभे आहोत ही जाणीव आपल्यात झाली पाहिजे कळम वतीने जे जे स्वातंत्र्यसाठी करता सोनेरीला सत्तावीस तारखेला मुक्कामी आल्यानंतर नाही म्हटलं तर हजारो गाड्या पुढं का थांबतील नारंगावमध्ये थांबतील किंवा मनसरग थांबतील कारण हा ताफा एवढा लांब लांबा असतो का शंभर दीडशे किलोमीटरचा ताफा असतो यासाठी कळम ग्रा गावात काही जर गाड्या थांबल्या तर त्यांची मुक्कामाची सोय करायला लागेल आपली मंदिरं असतील आपले सभामंडप असतील किंवा आपल्या गावातील मंगल कार्यालय असतील कमीत कमी मराठा बांधवांची त्या ठिकाणी झोपण्याची सकाळी आंघोळीची सोय झाली तरी ते आपल्याला धन्यवाद देतील आणि सकाळी थोडंफार कोणी करून पोहे बनून आणले त्यांना नाश्ता भेटला तरी ते चांगलं होईल आणि आपण आंबेगाव तालुक्याच्या वतीने चांगल्या प्रकारे स्वागत करू आंबेगाव तालुक्याची नियोजनाची बैठक ही चार पाच दिवसांनी मनसर किंवा मध्यवर्ती ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात घेणार आहोत त्याला सर्व पक्षीय आणि सर्व मराठा सेवक यांनी उपस्थित राहावं ही विनंती करतो आणि कळम ग्रामस्थांच्या वतीने कोणीतरी एक दोन जणांनी बोलावं अशी आम्ही विनंती करतो आणि मी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवाय